Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता आठवी,
विषय सामान्य विज्ञान,
प्रकरण नंबर चौदावे. प्रकरणाचं नाव आहे
उष्णतेचे मापन व परिणाम.
उष्णतेचे मापन व परिणाम. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकशे तीन वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, तर त्या स्वाध्यायामध्ये जो काही उपक्रम आलेला आहे, उपक्रम सह आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
माझी जोडी कोणाशी?
माझी जोडी कोणाशी? या ए मध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर अ गटामध्ये अ दिलेला आहे,
निरोगी मानवी शरीराचे तापमान.
निरोगी मानवी शरीराचे तापमान हे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा अंश फॅरनहाइट इतके असते. पुढे आ दिलेला आहे,
पाण्याचा उत्कलन बिंदू.
तर पाण्याचा उत्कलन उत्कलन बिंदू हा दोनशे बारा अंश फॅरनहाइट इतका असतो.
कक्ष तापमान.
तर दोनशे शहाण्णव के. आणि त्यापुढे ई दिलेला आहे,
पाण्याचा गोठण बिंदू.
तर पाण्याचा गोठण बिंदू हा शून्य अंश सेल्सिअस इतका असतो. यानंतर पुढे आपल्याला बी दिलेला आहे,
कोण खरं बोलतोय?
तर अ दिलेला आहे,
पदार्थाचे तापमान ज्यूलमध्ये मोजतात.
तर हे विधान खोटे आहे.
उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते.
तर हे विधान खरे आहे.
उष्णतेचे एकक ज्यूल आहे.
तर हे विधान खरे आहे.
उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात.
तर हे विधान खोटे आहे.
स्थायूचे अणू स्वतंत्र असतात.
तर हे विधान खोटे आहे.
उष्ण वस्तूंच्या अणूची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूच्या अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते.
तर हे विधान खोटे आहे. यानंतर पुढे आपल्याला त्यामध्ये सी दिलेला आहे, तर अ दिलेला आहे त्यामध्ये,
शोधाल तर सापडेल. तापमापी हे उपकरण टिंबटिंब मोजण्यास वापरतात.
तर तापमापी हे उपकरण तापमान मोजण्यास वापरतात.
उष्णता मोजण्यास टिंबटिंब हे उपकरण वापरतात.
तर कॅलरी मापी हे उपकरण वापरतात.
तापमान हे वस्तूतील अणूच्या टिंबटिंब गतिज ऊर्जेचे प्रमाण असते.
ते सरासरी गतिज ऊर्जेचे प्रमाण असते.
एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूच्या टिंबटिंब गतिज ऊर्जेचे प्रमाण असते.
तर ते एकूण गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. आता यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
निशिगंधाने चहा बनवण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का?
तर दोन्हीपैकी शिवानीचा चहा लवकर तयार होईल. याचं कारण आहे चहाने ग्रहण केलेली उष्णता दोन्ही बाबतीत समान आहे, पण उष्णता पुरवण्याचा वेग गॅसच्या बाबतीत जास्त आहे, म्हणून शिवानीचा चहा लवकर होईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
थोडक्यात उत्तरे द्या.
थोडक्यात उत्तरे द्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो?
तर आपल्याला वैद्यकीय तापमापीचे वर्णन करायचं आहे आणि त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो ते सांगायचं आहे. तर वैद्यकीय तापमापी तिचा उद्देश असतो मानवी शरीराचे ताप मोजण्याचा. ती पस्तीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअस इतके तापमान मोजते आणि तिची जी रचना असते तर ती लहान ग्लास किंवा डिजिटल स्वरूपात उपकरणात असते ती. तर दोन्हीमधला मुख्य फरक आहे, वैद्यकीय तापमापी शरीराचे तापमान मोजते तर प्रयोगशाळेत तापमापी पदार्थाचे तापमान मोजते. परिणाम श्रेणी आहे, वैद्यकीय तापमापी केवळ शरीराच्या सामान्य तापमानाच्या श्रेणीत कार्य करते, तर प्रयोगशाळा तापमापी अधिक विस्तृत तापमानाची मोजणी करू शकते. आणि रचना, वैद्यकीय तापमापी लहान असते तर प्रयोगशाळा तापमापी लांब अशी ट्यूब असते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
उष्णता व तापमानात काय फरक आहे आणि त्यांची एकके कोणती?
तर उष्णता आणि तापमानात काय फरक आहे आणि त्यांचं एकक कोणतं आहे? तर उष्णता ही ऊर्जेचा प्रकार आहे, तर
तापमान हे उष्णतेचे मोजमाप करणारे एक परिमाण आहे.
उष्णता उष् उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे प्रवाहित होते, तर
तापमानाच्या फरकामुळेच उष्णता प्रवाहित होते.
उष्णता वस्तूमधील अणूच्या एकूण गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जेचा परिणाम असते, तर
तापमान हे वस्तूमधील मधील अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेचे मोजमाप आहे.
उष्णतेचे एकक कॅलरी किंवा किलो कॅलरी आहे, तर
तापमानाचे एकक अंश सेल्सिअस, अंश फॅरेनहाइट किंवा केल्विन आहे.
यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजवा.
तर आपल्याला कॅलरी मापीची रचना आकृती काढायची आहे आणि ती समजवायची आहे. तर ही आहे कॅल कॅलरी मापीची रचना आणि ती आपल्याला या पद्धतीने समजवता येईल.
या यानंतर आपल्याला याच खाली उ दिलेला आहे, वायूचा व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्रांद्वारे स्पष्ट करा. तर आपल्याला सूत्रांद्वारे या पद्धतीने स्पष्ट करता येईल. वायूचा प्रसरणांक सूत्राच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला स्पष्ट करता येईल आणि त्यानंतर पुढे द्रवाचा प्रसरणांक सूत्राच्या साहाय्याने आपल्याला असा स्पष्ट करता येईल आणि उदाहरण त्याचा आपल्याला या पद्धतीने देता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
खालील उदाहरणे सोडवा.
तर आपल्याला यामध्ये पाच उदाहरणे सोडवायचे आहे. तर पहिलं एक नंबरचं अ दिलेलं आहे.
फॅरेनहाइट एककातील तापमान किती असल्यास ते सेल्सिअस एककातील तापमानाच्या दुप्पट असेल?
तर आपल्याला त्याचं उत्तर तीनशे वीस अंश फॅरनहाइट इतके पाहिजे. तर हे उदाहरण आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल. यानंतर पुढे आपल्याला याच खाली हा दिलेला आहे, एक पूल वीस मीटर लांबीच्या लोखंडाच्या सळईने तयार केला आहे. तापमान अठरा अंश सेल्सिअस असताना दोन सळ्यात चार सेंटीमीटर अंतर आहे. किती तापमानापर्यंत तो पूल सुस्थितीत राहील? तर त्याचं उत्तर आपल्याला पस्तीस पॉईंट चार अंश सेल्सिअस इतकं आलेलं पाहिजे. तर आपल्याला याचं उत्तर या पद्धतीने सांगता येईल, लिहिता येईल. त्यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे, आयफेल टॉवरची उंची पंधरा अंश सेल्सिअस वर तीनशे चोवीस मीटर असल्यास व तो टॉवर लोखंडाचा असल्यास तीस अंश सेल्सिअसला त्याची उंची किती सेंटीमीटरने वाढेल? तर आपल्याला उत्तर पाच पॉईंट सहा सेंटीमीटर इतकं पाहिजे. तर आपल्याला हे उदाहरण या पद्धतीने सोडवता येईल. यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे, अ व ब पदार्थांचा विशिष्ट उष्मा क्रमांक सी व दोन सी आहे. अ ला क्यू व ब ला फोर क्यू एवढी उष्णता दिली गेल्यास त्यांच्या तापमानात समान बदल होतो. जर अ चे वस्तुमान एम असेल तर ब चे वस्तुमान किती असेल? तर दोन एम हे उत्तर आपल्याला पाहिजे. तर हे उदाहरण आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल.
यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उ दिलेला आहे.
एक तीन किलो वस्तुमानाची वस्तू सहाशे कॅलरी ऊर्जा प्राप्त करते तेव्हा तिचे तापमान दहा अंश सेल्सिअसपासून सत्तर अंश सेल्सिअसपर्यंत वाढते. वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे?
तर आपल्याला हे उदाहरण या पद्धतीने सोडवता येईल. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी दिलेला आहे उपक्रम. उपक्रममध्ये आपल्याला द्विधातू पट्टी बद्दलची माहिती मिळवा व ती वापरून अग्निसूचक यंत्र कसं बनवतात याबद्दल वर्गात चर्चा करा. तर आपल्याला हा उपक्रम या पद्धतीने असा तयार करता येईल. द्विधातू पट्टी, द्विधातू धातू पट्टीचे कार्य आपल्याला त्यामध्ये उपक्रममध्ये देता येईल. अग्निसूचक यंत्रासाठी द्विधातू पट्टीचा उपयोग, तिची रचना, कार्यप्रणाली, त्यानंतर अग्निसूचक यंत्राची रचना व कार्य, त्याचे मुख्य घटक, त्या मुख्य घटकामध्ये द्विधातू पट्टी, विद्युत सर्किट, बॅटरी, गजर. दोन नंबर आपल्याला कार्य, तर त्याचे आपल्याला दैनंदिन उपयोग आणि सोप्या शब्दामध्ये ते कसं वाचते आपल्याला हे या उपक्रममध्ये देता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.